राज्यपाल पुरस्कार प्राप्त पोलीस पाटील तथा पोलीस पाटील संघटनेचे राज्य उपाध्यक्ष खंडेराव पाटील बकाल यांच्या नेतृत्वाखाली नांदेड तालुक्यातील राहेगाव येथील नूतन पोलीस पाटील जयश्रीताई संजय पाटील इंगळे यांनी घेतली पोलीस ठाणे नांदेड ग्रामीण येथील पोलीस निरीक्षक एन एस आयलाने यांची आज दिनांक एकोणीस जानेवारी रोजी घेतली भेट. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या वतीनं पोलीस पाटील संघाची परीक्षा आणि वेगवेगळ्या टप्प्यानुसार परीक्षा घेण्यात आल्या होत्या. या सर्व परीक्षांचा निकाल अठरा जानेवारी रोजी रात्रीच्या सुमारापर्यंत जाहीर झाला होता. त्यामध्ये नांदेड तालुक्यातील राहेगाव येथील पोलीस पाटील या पदासाठी जयश्रीताई संजय पाटील इंगळे या नियुक्त झाल्या आहेत. आज दिनांक एकोणवीस जानेवारी रोजी राज्यपाल पुरस्कारप्राप्त पोलीस पाटील तथा पोलीस पाटील संघटनेचे राज्य उपाध्यक्ष खंडेराव पाटील बकाल, त्यासोबतच भायगाव तालुका नांदेड येथील त्यासोबतच पोलीस पाटील संघटनेच्या महिला जिल्हाध्यक्षा सुमनताई शिवानंद पाटील खोसळे व नूतन राहेगाव येथील पोलीस पाटील जयश्रीताई संजय पाटील इंगळे यांनी एकोणीस जानेवारी रोजी पोलीस निरीक्षक एन एस आयलाने यांची भेट घेऊन त्यांना शुभेच्छा आणि पुढील कार्यासाठी मनोगत घेण्यासाठी त्यांनी भेट घेतली. यावेळी पोलीस निरीक्षक एन एस आयलाने यांनी पोलीस पाटील हे प्रशासकीयच्या संबंधित कार्य असून पोलीस पाटील बांधवांनी बगर राजकीय समाजासाठी कार्य करावं याकरिता पुढील कार्यासाठी त्यांनी शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी राज्यपाल पुरस्कारप्राप्त पोलीस पाटील खंडेराव पाटील बकाल, भायगावच्या पोलीस पाटील सुमनताई खोसळे तसंच नूतन रायगाव येथील पोलीस पाटील जयश्रीताई संजय पाटील इंगळे यांच्या वतीने सुद्धा नव्यानेच रुजू झालेले पोलीस निरीक्षक एन एस आयलाने यांचाही यथोचित सत्कार सन्मान यावेळी त्यांनी केला.